नाही. मी बोलतो प्रतिज्ञा त्यांनी करावी. यापुढे हिंदू धर्माची निंदा कराल समुद्रात फेकून देईल. धर्माचे स्वाभिमानी स्वामी विवेकानंद प्रतिज्ञा करतात, त्याला प्रतिज्ञा म्हणावी. स्वराज हा माझा जन्मसिद्ध हक्क आणि तो मी मिळवेनच. स्वराजाची प्रतिज्ञा करतात लोकमान्य टिळक, त्याला प्रतिज्ञा म्हणावी. माझ्या देशातील प्रत्येक नागरिकाला पुरेसं वस्त्र मिळाल्याशिवाय मी सुद्धा पुरेसं वस्त्र परिधान करणार नाही, ही प्रतिज्ञा करतात राष्ट्रपिता महात्मा गांधी, त्याला प्रतिज्ञा म्हणावी. तुम मुझे खून दो मैं तुम्हें आजादी दूंगा. आझादीची प्रतिज्ञा करतात नेताजी सुभाषचंद्र बोस, त्याला प्रतिज्ञा म्हणावी. ए आधी लगीन कोंढाण्याचं, मग लगीन माझ्या रायबाचं. नरवीर तानाजी मालुसरे प्रतिज्ञा करतात, त्याला प्रतिज्ञा म्हणा. कैवल्य चक्रवर्ती सकल संत हृदय सम्राट विश्वमाऊली ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वरीमध्ये नवव्या अध्यायाच्या पहिल्या ओवीमध्येच प्रतिज्ञा करतात. तरी अवधान एकले दिगे. कभी कभी हम भी गा लेते हैं. जाकली मूठ सव्वा लाखाची. चला, हे प्रतिज्ञा तर माझे उघड आहे का? याच मालिकेमध्ये असणारे जगद्गुरु संतश्रेष्ठ तुकाराम महाराज प्रतिज्ञा करतायत परमार्थाची. शास्त्रीय दृष्ट्या प्रतिज्ञेचे पाच प्रकार आहेत: अनर्थ, स्वार्थ, अर्थ, परार्थ आणि परमार्थ. पैकी तीन प्रकारच्या प्रतिज्ञा करू नका. अनर्थमूलक प्रतिज्ञा करू नका, स्वार्थमूलक प्रतिज्ञा करू नका, अर्थमूलक प्रतिज्ञा करू नका. प्रतिज्ञा करायची झाली परार्थाची आणि प्रतिज्ञा करायची झाली परमार्थाची. सेवितो हारस वाटितो आणि का तुका म्हणे खातो आनंदाचे लाडू, ही परार्थाची भूमिका आहे. आणि परमार्थाची प्रतिज्ञा जगद्गुरु संतश्रेष्ठ तुकाराम महाराज पांडुरंग परमात्म्याजवळ अभंगाच्या पहिल्या.
क्या बात आहे. या सगळ्यांच्या कर हा नोहे एकल्याचा खेळ. उदक अग्निधान्य झाल्याकडे पाक एकावी नाही कामा नये. तसं हे व्यासपीठ आहे. सामुदायिक परमार्थाचा आनंद ज्याला म्हणतात बघा, त्या आनंदाचं वर्णन करता येत नाही. सगळ्यांची भूमिका एकत्र यावी लागते आणि ती येत आहे. चला, महाराज पांडुरंग परमात्म्यावर प्रार्थना करतायत, प्रतिज्ञा करतायत परमार्थाची. ऐका, प्रार्थना वेगळी, मागणं वेगळं आणि प्रतिज्ञा वेगळी. समचरण दृष्टी विटेवरी साधिली या रंभी प्रार्थना आहे. हेची दान देगा देवा हे मागणं, इथे द्या म्हणत नाही, तुम्ही देण्याचा प्रश्नच नाही. घेईन मी देवा मी जन्म घेईन. आता अभंगातलं चिंतन खूप गोड आहे हो, पण चिंतन म्हणत राहिलो तर शिवाजी महाराज पाठीमागे राहतील, तसं होऊ नये म्हणून प्रास्ताविक भाग इथेच संपवतात. छत्रपती शिवाजी महाराजांची आणि प्रथम मी तुमच्या समोर प्रतिज्ञा मांडणार आहे. राजमाता, राष्ट्रमाता, लोकमाता, धर्ममाता, स्वराज्य जननी जिजाऊ साहेबांची. एकदा वसन.